Hello friend, Daily's Kitchen by Nayraमध्ये तुमचं स्वागत. आजची आपली रेसिपी आहे कोळंबी रस्सा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी स्वच्छ धुवून अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे. आता आपण इथे आलं, लसूण आणि हिरवी कोथिंबीरची पेस्ट आपण दोन चमचे टाकूया. त्यानंतर एक टेबलस्पून लेमन ज्यूस टाकूया आणि त्यानंतर आपण इथे मीठ चवीनुसार आणि एक टेबलस्पून हळद टाकूया. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित कोळंबीला लावून घेऊया. एकजीव करून त्यावर आपण अर्धा तास इथे झाकण ठेवूया. त्यानंतर आपण गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल टाकूया. तेल गरम झालं की त्यामध्ये हिंग टाकूया. त्यानंतर इथे मी सात आठ पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण आता टोमॅटो आणि कांदा याची मी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, ती टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण इथे मसाले टाकूया. वन टेबलस्पून हळद घेतलेली आहे मी, टू टेबलस्पून धणापूड, टू टेबलस्पून लाल तिखट, वन टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर आणि वन टेबलस्पून गरम मसाला. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता टेक्स्चर छान आलेलं आहे. त्यानंतर आपण थोडंसं गरम पाणी टाकूया, पुन्हा एकजीव करून घेऊया. त्यानंतर आपण इथे वाटण टाकूया. यामध्ये मी खोबरं, जिरं, कोथिंबीर, लसूण आणि आळं आणि एक मिरची घेतलेली आहे. ते सर्व आपण आता व्यवस्थित मिक्स करून कोकम टाकूया. त्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून आपण कोळंबी आता टाकून घेऊया. कोळंबी टाकल्यानंतर मसाला व्यवस्थित आपण एकजीव करून घ्यायचा आहे, जेणेकरून ते सर्व कोळंबीला व्यवस्थित लागलं पाहिजे. नंतर त्यावर आपण झाकण ठेवून व्यवस्थित त्यानंतर आपण ते थोडंसं पाणी टाकूया. थोड्या वेळानंतर आपण बघू शकतो कोळंबीला मस्त अशी उकळी आलेली आहे. पुन्हा आता आपण एकदम सर्व व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया. पुन्हा एकजीव करून पुन्हा आपण दहा ते पंधरा मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. आणि आता इथे थोडंसं पाणी टाकूया. दहा पंधरा मिनटानंतर आपण पुन्हा एकदा बघूया, कोळंबी आपली मस्त चमचमीत रस्सा तयार झालेला आहे. त्यानंतर थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आपला हा कोळंबीचा छान रस्सा तयार झालेला आहे.
त्यानंतर आपण थोडंसं कोथिंबीर टाकूया.
आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चला तर मग आपला आता चमचमीत असा कोळंबी रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही भातासोबतसुद्धा खाऊ शकता. अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Thank.